नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि रिक्षा टॅक्सीचं भाडं वाढलं आहे का? तर रिक्षा टॅक्सीचं भाडं वाढलेलं आहे. आणि सर्वांनी हा व्हिडिओ ऐका आणि एकमेकाला शेअर करा, म्हणजे मीटर कॅलिब्रेशन हे व्यवस्थित करता येतील. तर रिक्षावाल्यांची सुद्धा जबाबदारी आहे की much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ बघायचे, आणखीन पूर्ण ऐकत बी जावा आणि शेअर करत जावा एकमेकाला, म्हणजे तुम्हाला नेमकं काय काम चाललं आहे, कसं चाललं आहे, कधी काम होणार आहे हे तुम्हाला कळेल. तर हा पूर्ण व्हिडिओ मुंबईच्या, ठाण्याच्या, वसई विरारच्या रिक्षावाल्यांनी जरूर ऐका की तुमची लुटपात ही कमी होईल. भाडं वाढलं आहे का? तर वाढलेलं आहे. मग हे भाडं कुणाचं वाढलं आहे? ज्या रिक्षा मीटरनं चालतात त्यांचं वाढलेलं आहे. शेअर रिक्षाचा असा बिलकुल कुठलाही निर्णय झालेला नाही, हे प्रत्येक रिक्षावाल्यानं लक्षात ठेवायचं आहे. नाहीतर तुम्ही भाडं वाढलं आहे म्हणून शेअर रिक्षाचे जर तुम्ही पंधरा घेत होता तिथं वीस घ्यायला लागला, दहा घेत होता तिथं बारा घ्यायला लागला, पंधरा घ्यायला, तुम्हाला घेता येणार नाहीत. शेअर रिक्षाचं भाडं वाढलेलं नाही. जनतेनं सुद्धा हे लक्षात घ्यायचं आहे की शेअर रिक्षाचं कुठलंही भाडं वाढलेलं नाही आणि हे भाडं एम एम आर टी क्षेत्रासाठी, म्हणजे ह्या एम एम आर टी क्षेत्रात बारा तालुके येत आहेत आणि एक हजार पंचवीस गावं येतात, म्हणजे वसई विरार नगरपालिकासुद्धा ह्या एम एम आर टी क्षेत्रात येते, परिवहन प्राधिकरणाच्या हद्दीत. आणि हे M M R T A region प्राधिकरण आहे, त्या प्राधिकरणानं हे भाडं वाढवलेलं आहे. आता हाकीम समितीचा अहवाल स्वीकारल्यानंतर आर टी ओचे अधिकारी हे मनमानीपणे भाडं देत होते, ते अधिकार गेलेले आहेत. हे चार इंधनावरचं सूत्र आहे, हे सूत्र न्यायप्रविष्ट आहे, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि ह्याची अंमलबजावणी करण्यासाठी खटुआ समितीची निर्मिती झालेली होती आणि पाठीमागच्या टायमाला जे भाडं वाढलं ते खटुआ समितीच्या काही शिफारशी शासनानं स्वीकारलेल्या होत्या आणि त्या शिफा शिफारशी स्वीकारून भाडं दिलेलं होतं. आणि त्याच शिफारशी स्वीकारून आत्ता एम एम आर टीनं त्याला मंजुरी दिलेली आहे. म्हणजे ते तुम्ही लगेच भाडं घेऊ शकता का? असं बिलकुल भाडं घेऊ शकत नाही सा. तुम्हाला साईटलासुद्धा कार्ड दिसेल परिवहन विभागाच्या, परंतु कोणीही रिक्षावाला भाडं आकारू शकत नाही. तुमच्या मीटरमध्ये ज्या वेळेला वाढलेलं भाडं दिसेल, कॅलिब्रेशन दिसेल, मीटर कॅलिब्रेशन रिकॅलिब्रेशन करावे लागतील, त्यावेळेपासनं तुम्ही पंचेचाळीस दिवसात ते भाडं मीटरमध्ये करून घ्यायचं असतं आणि ते नियोजन पद्धतीनं घ्यायचं असतं. मग ते लुटालूट होते, रिक्षावाला बी भाडं वाढलं भाडं वाढलं ते मीटरवाला. आणि शासनानं मीटरवाल्यांच्यासाठी शासन फी फिक्स करतं, हे मात्र लक्षात ठेवायचं. रिक्षावाल्याचं काय, त्या कुठल्या तरी दलालाला पैसे द्यायचं म्हणायचं हजार रुपये येतो आणि दोन. आता तर हे रिक्षावाले भैयाजी तर म्हणतात अभि दो हजार रुपये दलाल बोल रहे है, मीटरवाला बोलताय दोन हजार रुपये. एक पैसाही कुणाला द्यायचा नाही. शासनाची फी तुम्हाला जाहीर केली जाईल आणि तेही लायसन जे मीटरवाले आहेत त्यांच्या दुकानांची कंप्लेंट चौकशी होणार आहे, अहवाल बनणार आहे, त्यांची लायसन आहेत का नाहीत आणि त्यांचं लायसन ज्याचं लायसन आहे त्याच्याकडं नोंदी होणार आहेत. शिवाय ह्या रिक्षाचा मीटरचा डेटा बनणार आहे आणि त्याच्यामुळं कोणी काही गडबड करायची काही गरज नाही. पण आता ही ते अंमलबजावणी कधी आणि कशी करायची ह्यासाठी आर टी ओ अधिकाऱ्यांची एक बैठक होईल. एम एम आर टीचे अधिकारी पुन्हा त्याचा आढावा घेतील आणि मग ते तुम्हाला सर्वसाधारणपणे पाच तारखेला तुम्हाला कळेल की मीटर कॅलिब्रेशन कधी होणार आहे किंवा मीटरवाल्यांची फी किती आहे. आणि मग ते कुठल्याही मीटरवाल्याला कुठेही ते करता येणार नाही की ज्या कार्यालयाच्या, आता समजा बोरिवलीची गाडी आहे, त्यांचं कार्यक्षेत्र गोरेगाव ते दहिसरपर्यंत आहे, तर तिथल्याच मीटरवाल्याकडून तुम्हाला ती गाडी ही करावी लागेल, नाही तर मीटर टेस्ट करावं लागेल. हा डेटा डेटा बनणार आहे, संगणकावरती नोंदी होणार आहेत. आता ते पहिल्यासारखं ते दलालानं शिक्का मारला आणि बिनपावत्याचा मारला असं काहीही होणार नाही, हे मात्र रिक्षावाल्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. नाही तुमचं मीटर जर ऑनलाईनला दिसलं नाही तर तुम्ही फसला म्हणून समजायचं आहे, त्याच्यामुळे दहा पैसे कुणाला द्यायचे नाही, प्रथम हे लक्षात ठेवा. आणि मग हे भाडं तुमच्या जसं जसं मीटरमध्ये प्रदर्शित होईल आणि तेवढंच प्रवासी देणार आहेत. प्रवाशांनी सुद्धा दहा पैसे काही जास्ती देण्याची गरज नाही आणि हे भाडं पूर्णांकात द्यायचं आहे. म्हणजे जर तुमच्या मीटरमध्ये दिसलं की साठ रुपये पन्नास पैसे, तर तिथं एकसष्ट रुपये प्रवाशांनी हे द्यायचं आहे. हे मात्र, किंवा तुमच्या मीटरमध्ये दिसलं सत्तर रुपये तीस पैसे असं धरून चाला तर तिथं एकाहत्तर रुपये प्रवाशांनी द्यायचे, पूर्णांकात भाडं द्यायचं आहे. आणि ही मीटर वे वेळेत कशी होतील की त्याची मुदतीच्या आत म्हणजे पंचेचाळीस दिवसात ती झाली पाहिजेत. पंचेचाळीस दिवसात नाही झाली तर दंडाची आकारणी तुमची होते, दररोजच्या पन्नास रुपयेप्रमाणे दंड होतो आणि ते तारखा निश्चित व्हायच्या आहेत. जरी त्या निर्णयात म्हटलं असलं तरी असं नसतं की त्या बैठक पुन्हा होतात आणि त्या बैठकीत त्याला मान्यता मिळते, हे लक्षात ठेवायचं. आणि ह्या भाड्याच्या बाबत भाडं वाढलं ते मुंबईतला रिक्षावाला तर पूर्ण नाराज आहे, कारण ह्याच रिक्षा मीटरनं चालतात, त्या वसई विरार कल्याणच्या रिक्षा काही मीटरनं चालत नाही, पाच पाच सीटा भरून बसवतात, हवालदार बी हप्ते खातात, त्याच्यामुळे ते म्हणतात वाढलं वाढलं बरं झालं, आम्ही शेअर रिक्षाचं वाढवणार. पण प्रत्येकानं लक्षात ठेवायचं, जरी मीटर कॅलिब्रेशनचं काम चालू झालं तरी शेअर रिक्षाचं भाडं वाढलेलं नाही. जर कुठं कोण शेअर रिक्षाचे पैसे वाढवत असतील किंवा काही नेते मंडळी बी असतात उगाच तिथं बोर्ड लावतात भाडं वाढलं आहे आमचं वाढलं आहे, असं कुठलंही भाडं वाढलेलं नाही. आणि जर कुठं शेअर रिक्षाच्या ठिकाणी जास्ती तुमचं भाडं घेत येत असतील आणि तर मग तिथं तुम्ही आर टी ओच्या मेल क्रमांक मेल करायचे. आता मेल तुम्हाला काय गुगलवरनं मिळतात सगळ्या आर टी ओच्या, त्याच्यामुळे तुम्ही मेल करायची आणि मग त्या रिक्षाचा नंबर बिंबर टाकायचा आणि ते रिक्षा ते स्टँडला येतील आणि त्यांच्यावर कारवाई करतील, त्यांचे परवाने ब्लॉक होतील, होऊन द्यात झाले तरी असं काही नाही. फक्त मीटरनं चालणाऱ्या रिक्षांच्यासाठी हे भाडं आहे आणि त्यांनी मुंबई महानगर क्षेत्राचं आर टी ओकडून परमिशन पत्र मिळतं ते घ्यायचं आणि मीटरनं ह्या एक हजार पंचवीस गावात जेवढं त्या परमिशन पत्रामध्ये लिहिलेलं आहे त्याच्यातच त्यांनी मीटरनं व्यवसाय करायचा आहे. त्याच्यामुळं आता कुणी गडबड करू नका. सर्वसाधारणपणे पाच तारखेला ते मीटरचे सीलचे वगैरे किती पैसे, मीटर क रिकॅलिब्रेशनचे पैसे, आणि त्या मीटरवाला काहीही सांगेल तुम्हाला, त्याच्याकडं बिल घ्यायचं, पक्कं बिल एवढंच. आणि तो जरी म्हणला एवढं पैसे दे मला, देत नाही म्हणायचं, जा वाटायला लाग तुझ्या दुकानाला सीलच लावीन. हे सुद्धा प्रत्येक रिक्षावाल्यानं बोललं पाहिजे आणि मराठी रिक्षावाल्यांचं दणकून बोललं पाहिजे. भैयाजींना काय आहे, त्यांचा मीटर ज्ञान हमको गुरु बोलेगा वही हम करेगा, हमार परमिट हमार रिक्षा. तो रिक्षा हे स्पर्धेचं युग आहे, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा की आता इथं परिवहन सेवेंचं भाडं समानतेत येणार आहे. म्हणजे मीरा भाईंदर नगरपालिकेतसुद्धा भाडं कमी होईल, ठाण्या नगरपालिकेचं भाडं मुंबईच्या धर्तीवरती पाच रुपये होईल, कल्याणचं होईल, राज्यातलं होणार आहे. जो कायदा आहे तो सर्वांच्यासाठी आहे. पहिलं सूत्र नव्हतं, बराबर नव्हतं, ते सूत्र आता टप्पा पद्धतीसुद्धा बदलणार आहे, असं काय नाही. आता एस टीचं सुद्धा जरी भाडं वाढलं असेल तरी ते एक वेगळ्या संदर्भातून वाढलेलं आहे, पण एस टीच्या सूत्रामध्ये सुद्धा आपोआप भाडे वाढ पद्धतीला लगाम बसणार आहे. त्याच्यामुळं एस टीचं बी भाडं बी एस टीच्या बससारखंच होईल समान टप्प्यात, त्याच्यामुळं काय प्रश्नच येत नाही. मग रिक्षा टॅक्सी चालकांनी मीटर कॅलिब्रेशनसाठी गडबड करू नका. तुम्ही मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ ऐकत राहा, शेअर करत राहा आणि तुम्हाला मग कळलं जाईल की बाबा मीटरची फी एवढीच द्यायची आहे, जी सरकारी फी आहे तीच त्यांना द्यायची आहे, त्यांना काय द्यायचं काम आहे. आणि तिथं गुंडा लोक असतात, त्यांना तरी काय द्यायचं काम आहे. ते जर पैसे मागायला लागले तर सरळ शंभर नंबरला फोन करायचा आणि गुंडे आमच्याकडे घेतात पैसे म्हणून सरळ त्यांना पकडून नेऊन देत ना. तुमच्या काय तुम्हाला काय होतं आहे तेव्हा तुम्ही तक्रार करत नाही सा, म्हणून तर त्यांच्यावरती कारवाई होत नाही. हे हे बी रिक्षावाल्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, नाहीतर मेरा परमिट हमार परमिट हमार रिक्षावा अब अभी क्या बोलेगा उनको. आणि खुद स्वतःची कामं स्वतः करा. आणि मीटर टेस्ट घेतेवेळी ही सहा किलोमीटरची त्यांना घ्यावी लागणार आहे. शिवाय जो अधिकारी पावत्या मारून पावत्यावरती शिक्के मारून देईल तो तर आता ह्या कचाट्यात घावणारच आहे, त्याची नोकरी तर जाईलच. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका, एकमेकाला शेअर करा, मूचवाले मोकाशी यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहा आणि मग तुम्हाला पाच तारखेच्या दरम्यान कळेल की त्यांची लवकरच एक बैठक लागेल दोन चार दिवसात अशी. आता काय ते रस्ता रस्ता सुरक्षा सप्ताह असल्यामुळं मला वाटतं रविवारी म्हणजे उद्याच तो संपणार आहे. पुण्यात काहीतरी समाप्ती समारोप असतो तीन दिवसाचा आणि सगळे अधिकारी वगैरे तिकडेच गेलेले आहेत.
त्याच्यामुळं तो सप्ताह झाला की मग मंगळवार बुधवारपर्यंत एखादी बैठक होईल त्यांची, की बाबा रिकॅलिब्रेशनसाठी कशी योजना आखायची किंवा काय, ह्यांचे दर किती आहेत. मग ते जरी झालं तरी आता समजा विरारचे आर टी ओ आहेत तर तिथल्या मीटरवाला रिकॅलिब्रेशनवाल्यांना बोलवून घेणार, बैठक घेतात ते, कल्याणचे आर टी ओवाले घेणार. म्हणजे ह्याच्यात कालावधी जातो अंमलबजावणीसाठी की तुम्हाला न्याय मिळावा, तुमची लुटालूट होऊ नये म्हणून. आणि ते रिक्षावाल्यांचं काय, हमार गुरु हमार परमिट, हमार रिक्शा हमार भाडा, भाडा बढ़ गया. काय का भाडा बढ़ गया? अभी मुंबई के रिक्शा वाले जो रिक्शा चलाते हैं वो इतना तकलीफ में आ चुके हैं कि एक तो व्यवसाय नहीं <coughs> और अभी भाड़ा बढ़ने से क्या परिणाम होएगा वो तो सोच रही है. अरे भैया जी का गांव से आता है, पचास हज़ार रुपये किधर से भी दलाल को देता है गुरु को, और गुरु कुछ दाखला भी फिकला भी कुछ नहीं होएगा, और लाइसेंस उधर का ट्रांसफर करता है, परमिट निकाल के देता है, और चला उसको कुछ रास्ता भी मालूम नहीं, कुछ गाड़ी का नंबर भी खुद का गाड़ी का खुद नंबर मालूम नहीं, तो उसको क्या भाड़े बीड़े का समझता है, वो हफ्ता भी भरना मुश्किल हो जाएगा. अभी पैसेंजर ही बैठेगा नहीं है, सब अभी इधर उधर सब सबको काम धंधा नहीं, सब महंगाई से परेशान है. इसके लिए जो तो अपना कोई कोई पैदल भी जाता है, कोई बस से जाता है, कोई ट्रेन से जाता है, कोई रिक्शा से जाता है. तो भैया जी तो बोलता है ऐसा कुछ बम्बई नगरी ऐसा है, हमारे रिक्शा के सिवाय पैसेंजर किधर जाएगा नहीं. ये भैया जी की भाषा है, क्या बोलेगा उनको भी. भैया जी तो सीधा बोल रहा है, बम्बैया नगरी पैसा कमाने का है, रिक्शा के सिवाय पब्लिक का कुछ चलेगा नहीं, हम रिक्शा चलाता है इसके लिए पब्लिक जाता है. ये भी बात रहती है. तो सभी रिक्शा टैक्सी चालक ध्यान में रख दीजिए, सील का कीमत, मीटर का कीमत, ये सब तो आपको जाहिर किया जाएगा पाँच तारीख के बाद. तब तब तक शांति रखो, कोई कुछ भी बोलेगा वो अभी दलाल लोग और ये आर टी ओ वाला वो मीटर टेस्टिंग लेने वाले वो सब कैसा लूटने का सोच रहे हैं, उनके ऊपर निर्बंध आएगा. सब जितने स्पेयर पार्ट के तुम्हारी दुकान है ना मीटर रिकैलिब्रेशन के, उनकी सबकी चौकसी होएगा. जिसका लाइसेंस नहीं उसके पास मीटर देना ही नहीं, उसका बोर्ड लगेगा, उसका लाइसेंस है क्या नहीं वो दरवाजे पे उसने लगाना है, बड़ी कॉपी बोर्ड करके, डिजिटल बोर्ड करके, लाइसेंस मेरा इतना है, इतना तारीख मैंने निकाला है, मेरा पत्ता यही है, तो बस उसके पास ही मीटर देना है. और वो संगणक पे उसका ये होएगा, नोंद हो जाएगा. नहीं तो वो पावती फाड़ के दिया ऐसा नहीं होएगा. तुमको आर टी ओ में जाना पड़ेगा, लाइन लगाना पड़ेगा, संगणक पे नोंद करना पड़ेगा, टाइमिंग लेना पड़ेगा और बाद में पासिंग तुमको मीटर कैलिब्रेशन करना पड़ेगा, डेटा बनेगा मीटर का. ये तो सभी रिक्शा वाले ये वीडियो एक में को शेयर करो और तुम पूरा वीडियो देखो. धन्यवाद. much vale mokashi YouTube देखिए, लाइक करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए. धन्यवाद.